महाविकास आघाडीच्या खासदारांनी संसद भवनाच्या गेटवर व्यंगचित्रकार किरण मोरे यांचं व्यंगचित्रासह कांदा पिकासाठी एकजुटीचं दर्शन. सटाणा आज सकाळी संसदेच्या प्रवेशद्वारावर हातात व गळ्यात कांद्याच्या माळा तसेच बागलाण तालुक्यातील मोरेनगर येथील कांदा उत्पादक शेतकरी व व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी रेखाटलेली कांद्याच्या भावाच्या संदर्भातील व्यंगचित्र हातात घेऊन नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील खासदारांची प्रतिमा असलेले व्यंगचित्र हातात घेऊन घोषणाबाजी केली व संपूर्ण देशासह सत्ताधाऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. त्याबद्दल सर्वच विरोधातील खासदारांचे अभिनंदन होत आहे. दिंडोरीचे खासदार भास्करराव भगरे यांनी एका हातात व्यंगचित्र आणि दुसऱ्या हातात कांद्याची माळ घेऊन जोरदारपणे निदर्शने केली. नाफेड आणि एनसीएफच्या बोगस कांदा खरेदीचा पर्दाफाश करत निर्यातीला प्रोत्साहन व तसेच कांद्याला तात्काळ पाचशे रुपये प्रति क्विंटल अनुदान देण्यात यावे इत्यादी मागण्यांसाठी सर्वच विरोधी खासदारांनी मागणी लावून धरली. संसद परिसर दणाणून सोडला. गेल्या दहा बारा दिवसापासून कांदा उत्पादक व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी उत्तर महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधींची व्यंगचित्र रेखाटून निवेदनाद्वारे लक्ष वेधून घेतले होते. त्यांची दखल घेत नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील खासदारांना घेऊन खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले. यात काँग्रेस खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, खासदार भास्करराव भगरे, खासदार राजाभाऊ वाजे, खासदार बजरंग सोनवणे, खासदार निलेश लंके, खासदार अरविंद सावंत हे सहभागी झाले होते. खासदारांनी कांद्याच्या माळा घालून थेट संसदेत पोहोचले. कांदा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला असताना केंद्र सरकार या बाबतीत उदासीन असल्याचे दिसून येत आहे. गुजरात सरकारने कांद्यासाठी तीनशे रुपये प्रति क्विंटल अनुदान जाहीर केले, ते महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना का नाही असा सवाल भास्करराव भगरे यांनी उपस्थित केला व पाचशे रुपये प्रति क्विंटल अनुदानाची मागणी केली. दुसरीकडे नाफेड आणि एनसीएफचा भ्रष्टाचार उघडकीस आला पाहिजे, त्यात परप्रांतीयांचा सुळसुळाट झाला आहे. गोवा, गुजरात, मध्य प्रदेश येथील नाफेडचे दलाल एजंट हे दिल्ली दरबारी अधिकाऱ्यांना सोबत घेऊन नाफेड व एनसीएफ साठी बोगस कांदा खरेदी केली आहे. सत्तावीस जून पर्यंत सर्व खरेदी बंद झाली. मोठ्या कांद्याच्या खळ्यांमध्ये कांद्याच्या वाहनांची गर्दी कशी, असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते कुबेर जाधव यांनी उपस्थित केला आहे. आज संसदेच्या पावसाळी अधिवेशनात उत्तर महाराष्ट्रातील सर्वच खासदारांनी एकजुटीचे कांदा प्रश्नावर आवाज उठवला, त्याबद्दल व्यंगचित्रकार किरण मोरे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते कुबेर जाधव यांनी समाधान व्यक्त केले. R V twenty two news साठी R V twenty two news team bureau.
महाराष्ट्राचा जर शेतीमालाचा विचार केला तर सरासरी कांद्याचं उत्पादन जास्त प्रमाणात होत असतं. त्या कांद्याचे आज भाव एकदम गडगडलेले आहेत. दहा ते बारा रुपये सुद्धा बाजारभाव मिळत नाहीत. उत्पादन खर्चाचा उत्पादन खर्चाचा विचार केला तर त्या कांद्याला चौदा ते पंधरा रुपये उत्पादन खर्च येत असतो आणि आज त्या उत्पादन खर्चाच्या भावात सुद्धा कांदा विकला जात नाही. त्यामुळे आम्ही आज संसदेच्या मकरद्वारवर महाराष्ट्रातील सर्व खासदार, विशेष करून भगरे सर असो, राजाभाऊ असो, बजरंग बाप्पा असो, आदरणीय सुप्रियाताई असो, अनेक आम्ही सर्व खासदारांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. आमची मागणी एकच होती की कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे, कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस रुपये भाव तरी मिळाला पाहिजे. आमच्या दुधाचे सुद्धा बाजार भाव वाढले पाहिजेत, अनेक शेतीमालाचे सुद्धा बाजार भाव वाढले पाहिजेत. कारण शेतकरी हा जगाचा अन्नदाता आहे आणि तोच अन्नदाता आज आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर आपण त्या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आंदोलन केलं आहे.
सर, नगर असो, पुणे असो, नाशिक असो, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी उत्पादक आहेत आणि त्यांच्या घरामध्ये कांदा पडू नये, मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान होतंय. ते वाट बघताय की भाव वाढ होईल की नाही.
माझा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ म्हणजे नाशिक जिल्हा हा कांद्याच्या बाबतीमध्ये म्हणजे नगर पण त्याच्यामध्ये आहे. मोठ्या प्रमाणावरती उत्पादन कांद्याचं होतंय. शेतकरी अत्यंत मेहनतीने म्हणजे जर माझ्या मतदारसंघात बघितलं तर एक नंबरचं पीक कांदा आहे आणि दोन नंबरचं पीक द्राक्ष आहे आणि कांदा मोठ्या प्रमाणावरती लागण केली जाते आणि शेतकऱ्यांचं ते एकच पीक आहे, कारण त्यासाठी लागणारी भौगोलिक परिस्थिती ही विशेषतः दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये. परंतु उन्हाळ कांद्याचं मे मध्ये काढणी चालू असताना अवकाळी पाऊस आला, कांद्याचं नुकसान झालं आणि आता नुकसान झालंय म्हणून थोडाफार भाव वाढेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, परंतु आता दोन तीन महिने झाले कुठल्या प्रकारचा भाव सातशे आठशे हजार बाराशे रुपयांनी कांदा विकला जातोय, उत्पादन खर्च देखील निघत नाही. मी मागच्या आठवड्यामध्ये संसदेमध्ये सुद्धा हा प्रश्न केला होता, कृषी मंत्र्यांना भेटलो होतो की शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर सरकार जी नाफेड आणि एनसीसीएफच्या माध्यमातून खरेदी करते ती खरेदी त्या याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालाय, त्याची सीबीआय चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे गुजरात सारखं राज्य एका बाजूला कांद्याला अनुदान देतं तीनशे साडेतीनशे रुपये, मग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जर बाजार भाव मिळत नाही तर त्या ठिकाणी पाचशे रुपयाचं अनुदान दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर जी निर्यात बंदीच्या संदर्भातलं जे सरकारचं धोरण आहे, कारण मागच्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस काँग्रेसचं सरकार चाळीस पन्नास रुपये किलोच्या वरती भाव गेल्यानंतर निर्यात बंदी करत होतं, परंतु अलीकडचं सरकार जर बघितलं तुम्ही दहा बारा वर्ष दहा अकरा वर्षामध्ये त्यांनी एकवीस ते बावीस वेळा कांद्याची निर्यात बंदी केली, वीस पंचवीस रुपयाच्या वर भाव जायला लागला की लगेच निर्यात बंदी करतात. म्हणजे हे जे धोरण आहे हे सरकारचं अत्यंत चुकीचं आहे आणि त्यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये कांदा उत्पादक शेतकरी अत्यंत हवालदिल झाला आहे. त्याचबरोबर द्राक्षाचं अवकाळी पावसामुळे जी काडी होण्यासाठीचा जो पिरियड असतो, गर्भधारणा होते, तो सुद्धा सीझन या पावसाळी म्हणजे अजूनही पाऊस थांबलेला नाहीये विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये, आणि त्या शेतकरी अत्यंत कांद्याच्या बाबतीत असेल, द्राक्षाच्या बाबतीत, भाजीपाला हे सगळी पिकं खरीपाचा सीझनच त्या ठिकाणी नष्ट झालेला आहे. आणि म्हणून ओला दुष्काळ जाहीर करावा, कांद्याला हमीभाव द्यावा, नाफेड एनसीसीएफ ची जी खरेदी त्याची चौकशी करावी, त्याचबरोबर जे निर्यातीचं धोरण आहे ते स्पष्टपणे असावं अशा प्रकारचे आणि कांद्याला अनुदान द्यावं अशा प्रकारची मागणी आज मकरद्वारवरती आदरणीय सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे सर्वच खासदार त्या ठिकाणी सहभागी झालेले होते आणि ती मागणी आम्ही सरकारकडे केली.
वाजे भाऊ, तुमच्या मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणात कांदा पिकतो, तुम्ही देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाले तर काय सांगाल?
सरकारचं, केंद्रीय सरकारचं कायमचं कांदा निर्यातीबाबत धरसोडीचं धोरण हे कांद्याच्या या परिस्थितीला जबाबदार आहे असं आमचं सर्वांचं मत आहे. दरवर्षी निर्यात ही व्हायला पाहिजे. निर्यात झाली तर आपल्या बाजारात भाव, आपल्या बाजारात जागतिक बाजारात आपला माल दरवर्षी जातो, त्यामुळे आपल्याला तिथं स्थिरता लागते. परंतु कधीतरी बंद करायचं, कधी मनात येईल तेव्हा चालू करायचं, या बाबतीत जे धरसोडीचं धोरण आहे त्यामुळे जागतिक बाजारातही भारतीय कांद्याला आता मागणी कमी होत आहे आणि त्यामुळे आपण सरकारने एक योग्य ते धोरण घेतलं पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. शेतकऱ्यांना अनुदान दिलं पाहिजे, एक्सपोर्टर जे आहेत त्यांना काही सवलती दिल्या पाहिजेत, कारण त्याच्याशिवाय कांद्याचे भाव वाढणार नाहीत आणि निर्यात वाढणार नाही. निर्यात वाढल्याशिवाय बाजारभाव वाढणार नाही, हे आमचं धोरण आहे. आम्ही मध्यंतरीच्या काळात फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन यांना भेटलो, कृषी मंत्र्यांना भेटलो, पियुष गोयलजींच्याकडे पत्र दिलंय. सर्वांनाच आम्ही विनंती केली की हे जे धोरण आहे हे धोरण व्यवस्थित एक धोरण ठेवा, तरच शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. आज प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं होत आहे. बाजारभाव तीनशे ते आठशे रुपये क्विंटल विकतोय, दोन हजार रुपये खर्च येतोय आणि म्हणून हा कांद्याचा भाव कुठेतरी आपण मिनिमम सपोर्ट प्राइसवर एम एस पी कांद्याला मिळाली पाहिजे ही मागणी आम्ही केली.
तुम्ही रस्त्यावरती आंदोलन करणार का? कारण तुम्ही तिन्ही नेते रस्त्यावरती आंदोलन करताना आम्ही पाहिलेले आहेत. या मुद्द्यावरती तुम्ही रस्त्यावरती आता आंदोलन करणार का?
आता आम्ही जिथे जिथून हा निर्णय होतो तिथं आंदोलन केलं, तिथं प्रत्येकाला भेटलोय, प्रयत्न करतोय. आता इथून जर योग्य तो निर्णय झाला तर आंदोलन करण्याची आवश्यकता नाही, परंतु जर योग्य तो निर्णय होत नसेल तर आंदोलन करण्याची शेतकऱ्यांबरोबर गरज आहे. असं
फॉलोअपसाठी कोणाला भेटणार आहे का? केंद्रीय कृषी मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान, निर्मला सीतारामन आणि यांना भेटले, पण आज या येणाऱ्या दिवसात
मागच्याच मागच्याच आठवड्यामध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यांना आम्ही भेटलोय, निर्मला सीतारामन मॅडमला भेटलोय. कारण एका बाजूला शेतकऱ्यांना हमीभाव दिला पाहिजे, दुसऱ्या बाजूला जे निर्यातदार आहे त्यांना काँग्रेसच्या काळामध्ये प्रोत्साहन अनुदान दहा टक्केपर्यंत दिलं जात होतं, परंतु हे सरकारने बंद केलंय. म्हणजे यांना बाहेर मालच जाऊ द्यायचं नाही अशा पद्धतीची नीती सरकारची आहे. आणि म्हणून आम्ही कृषी मंत्री असेल, निर्मला सीतारामन मॅडम असतील, पियुष गोयल असतील यांना भेटलोय. आणि जर एवढंही करून जर दखल घेत नसतील तर परत आम्ही महाविकास आघाडीचे खासदार त्या ठिकाणी भेटून आणि हा प्रश्न कसा मार्गी लागेल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी हे जे बनवलेलं आहे हे देवळा तालुक्यातील एक किरण मोरे नावाचे चित्रकार आहे, त्यांनी हे कांद्याचं किती नुकसान होतंय, मग अवकाळी पाऊस असेल, भ्रष्टाचार असेल, या सगळे मुद्दे त्यांनी म्हणजे इथे वरती तुम्ही जर बघितलं तर हे सगळे नेते मंडळी म्हणजे ओमजी बिर्ला असेल, पंतप्रधान असतील, अमित शहा असतील, ही सगळी त्यांची चित्र काढलेली आणि खाली शेतकरी कसा हवालदिल झालाय हे या म्हणजे याच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर ही पत्रकं सुद्धा त्यांनी बनवून दिली आणि शेतकऱ्यांचा आक्रोश दाखवण्याचं काम या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे.
डोनाल्ड ट्रम्प यांनी जेव्हा टेरिफ लावला त्याच्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं होतं की मी माझ्या देशाच्या शेतकऱ्यांचं हित जोपासणार आहे.
आम्हाला सर्वात महत्त्वाचं देश पातळीवर काय घटना चालू आहे यापेक्षा आमचा शेतकरी वाचला पाहिजे, आमच्या शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव मिळाला पाहिजे, ही आमची सर्वात महत्त्वाची मागणी आहे. आणि या ठिकाणी बघा, सरकार जोमात शेतकरी कोमात अशी शेतकऱ्याची प्रतिक्रिया सुद्धा या फलकावर पाहायला मिळते.
Thank you sir.
ठीक आहे.